नमस्कार मित्रांनो, ब्रह्मचैतन्य डिजिटल आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी आपण एक लोकांना एक कमेंट्स केली होती की आपणाला नक्की कोणता व्हिडिओ हवा आहे. त्याप्रमाणे जर आपण कमेंट करून सांगितलं तर मी त्यांना तुम्हाला जे तुमचं समाधान करण्याचा मी माझ्या पद्धतीने प्रयत्न निश्चित करेन. तर त्या पद्धतीनं बऱ्याच लोकांनी कमेंट करून सांगितले की सर, पोट साफ होण्याचे जे काय उपाय आहेत तर उपाय आम्हाला सांगितलं तर बरं होतील. तर मी अशा पद्धतीनं ज्यावेळेस लोकांच्या अनेक कमेंट्स आले त्यावेळेस मी निर्धार केला की आज आपण लोकांना पोट साफ होण्याचे जे उपाय जे आहेत, जे जे तंतोतंत आपल्या घरी करता येतील आणि बराच अंशी खर्च आपला टाळता येऊ शकेल अशा प्रकारचे हे औषध जे आहे आपण तयार करायला आपण सांगूया. आणि त्याप्रमाणे आज सुरुवात करतोय मित्रांनो की हे करत असताना आपल्याला आहार, विहार, स्ट्रेस या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि ज्यावेळेस आपण आहार घेत असतो, बद्ध आपल्याला प्रामुख्याने पोटाचे विकार कधी जडतात, तर आपला जर आहार शुद्ध आणि सात्विक नसेल तर आपणाला या समस्याला सामोरं जावं लागतं. त्यामध्ये प्रामुख्याने आपण फास्ट फूड घेतो. फास्ट फूड घेत असताना काही अंशी बेकरी प्रोडक्ट आपण खात असतो, काही अंशी वडापाव असेल, बरेचसे काय भजी असतील, तेलकट असेल, तिखट असेल, आंबट असेल, असे घटक आपण हे घेत असतो. आणि अशा घटकामध्ये प्रामुख्याने सात्विक घटक त्याच्यामध्ये पाहायला मिळत नाही. आणि मग जेव्हा सात्विक घटक नसल्यामुळे आपल्या शरीराला ते घातक ठरू शकतं काय अंशी, आणि त्यामुळे पोटाचे विकार आपल्याला जडतात आणि पोट साफ होत नाही आहे. जसं की आता आहार पाहिलं तसं विहार महत्त्वाचा आहे आपल्याला. प्रामुख्यानं ज्यावेळेस आपण जेवण करत असतो, योग्य वेळी आपण जेवलं पाहिजे, टाइम टू टाइम आपण जेवण घेतलं पाहिजे. जेवण केल्यानंतर काही अंशी काही लोक असं काय करतात की आता जेवण झालं की लगेचच झोपू आपण म्हणतात का, तर विश्रांती घेऊया. तर मित्रांनो हे चुकीचं आहे. ज्यावेळेस आपण जेवण करतो त्यावेळेस शतपावली ही आपली झालीच पाहिजे. शतपावली झाली तर पचन प्रक्रिया चांगली होऊ शकेल आणि पचन प्रक्रिया चांगली झाली तर पोटाचे विकार तुम्हाला कोणतेही जडणार नाहीयेत आणि तुम्ही अगदी पूर्णपणे निरोगी असं राहाल. तर हा झाला विहार, आपण पाहिला आहार झाला, विहार झाला. आता जो पुढचा घटक आहे तर मित्रांनो पुढचा घटक आहे स्ट्रेस. तर स्ट्रेस म्हणजे काय? ताण, तणाव. बरेच जण काय करतात की आपल्या ऑफिसमध्ये काम करत असतील, नोकरी करत असतील, काही लोक शेतीवरती काम करत असतील आणि मग ज्यावेळेस या काम करत असताना आपल्यावरती खूप मोठा तणाव तयार झाला असतो, ताण तयार झाला असतो. आणि मग अशा ताण ज्यावेळेस ताण होतो त्यावेळेस अगदी मन पूर्णपणे विचलित झालं असतं आणि विचलित झाल्यामुळे आपल्या जेवणाची वेळ सुद्धा पूर्णपणे चुकत असते.
तर अशा गोष्टी करू नका मित्रांनो की वेळच्या वेळी जेवण झालं पाहिजे, ताणतणाव डोक्यातून पूर्णपणे कमी केला पाहिजे. त्यासाठी आपलं डोकं अगदी सुन्न शांत असलं पाहिजे. शांत डोक्याने जर आपण विचार केला तर असंख्य रोगांना आपण काय करू, हकलून लावू अक्षरशः शरीरातून. तर त्यामध्ये प्रामुख्यानं ज्यावेळेस आपल्याला पोटाचे विकार जडतात किंवा ज्यावेळेस पोट साफ आपलं होत नाही त्यावेळेस जवळजवळ 20 प्रकारचे रोग आपल्याला आपल्या शरीरात तयार होत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने काय असतं, केस गळती गळते. ज्यावेळेस तुमचा तणाव असतो त्यावेळेस आपोआप तुमच्या डोक्याचे केस गळू लागतात. अकाली पांढरे केस होतात. बरेचसे मुलं आहेत की लहान वयात त्यांचे केस पांढरे होतात. त्याचं कारण काय, तर त्यांच्या कुठं तणाव आहे. त्यानंतर ॲसिडिटी तयार होते. ॲसिडिटी झाली, करपट ढेकर आपण पाहायला मिळतो, आंबट ढेकर आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर चेहऱ्यावरती मुरूम येतात, पोट फुगलेलं असतं. तर अशा प्रकारचे त्यानंतर थकवा जाणवतो, कमजोर जाणवते, अशक्तपणा जाणवतो. तर या असंख्य असंख्य जवळजवळ 20 प्रकारचे रोग आपल्याला याप्रमाणे प्रामुख्याने जाणवत असतात. तर मित्रांनो, हे आपण पाहिलं की कशामुळे तयार होतात पोटाचे विकार, तर आहार, विहार आणि स्ट्रेस हे प्रामुख्याने पाहिलं. त्याचे परिणाम काय होतात, केस गळती होते, पांढरी अकाली केस पांढरे होतात, ॲसिडिटी होते, आंबट ढेकर येते, चेहऱ्यावर मुरूम येतात, थकवा जाणवतो, कमजोर जाणवते, अशक्तपणा जाणवतो. असे असंख्य म्हणजे जवळजवळ 20 रोग प्रकारचे रोग बद्धकोष्ठ असेल तर हे आपल्याला जडतात. हे पाहिलं आपण. तर मित्रांनो, याची जर आपण सुटका आपण कशी करायची किंवा घरगुती आपण उपाय याच्यावर काय करायचा, तर साधे सोपे उपाय आहेत की जे तुम्हाला घरच्या घरी करता येतील आणि या 20 रोगांना जे आपण हकलून कसं लावायचं ते आपण घरच्या घरी सुद्धा करू शकतो आपण. मित्रांनो, त्यासाठी मी एक तुम्हाला साधा उपाय सांगतोय की जर तुम्हाला पचनक्रिया जर चांगली होत नसेल तर आपल्या घरामध्ये तूप असतं, गाईचं तूप असतं. तर साधारणतः एक ग्लास कोमट पाणी संध्याकाळी झोपताना आपण घ्या आणि त्या एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा जर आपण तूप जर टाकलं आणि संध्याकाळी आपण झोपताना जर आपण ते जर सेवन केलं किंवा पिलो आपण, तर सकाळ चांगल्या रीतीने आपलं पोट साफ होईल, मलावरोध होणार नाहीये, कुठला त्रास जाणवणार नाहीये. हा एक उपाय झाला मित्रांनो. त्यानंतर दुसरा उपाय आपण पाहणार आहोत. तर जे आपल्याकडे काळे मनुके असतात, हमेशा आपण आपल्या घरामध्ये काळे मनुके ठेवत असतो. जर असे एक साधारणतः की 20 मनुके आपण जर त्यातले निवडून घेतले आपण, आता 20 मनुक्यावरती साधारणतः मधून चिरा पाडल्याचा किंवा चेचून आपण त्याचे लगदा तयार केला आणि त्या लगद्यावरती जर आपण लिंबू पाणी मिक्स केलं आणि ते साधारणतः एक 10 ते 15-20 मिनिटं आपण जर भिजायला ठेवलं किंवा रात्रभर जर आपण भिजायला ठेवलं तर अत्यंत चांगलं आहे. आणि सकाळी त्याचं जे पाणी जे आहे ते पाणी आपण जर सेवन केलं आणि ते जे काळे मनुके आहेत ते मनुके पुन्हा चावून चावून जर आपण खाल्ले तर निश्चित आपले पोट चांगल्या रीतीनं साफ होऊ शकेल किंवा पोटाचा विकार कुठलाही राहणार नाही आहे. मित्रांनो, तिसरा एक आपला पर्याय पाहणार आपण की आपल्याकडे अंजीर असतं. प्रत्येक शेतकरी आपण पाहतो, शेतकरी शेतामध्ये कुणीतरी अंजिराची बाग लावली असते किंवा गावात कुठेतरी बाग असते किंवा मार्केटमध्ये अंजीर विकायला येत असतंच. तर असे आपण अंजीर आणून जर ठेवले घरामध्ये, त्याला सुकवून जर ठेवलं आपण 3-4 अंजीर आपण आपल्याला पोट साफ करण्यासाठी महत्त्वाचे आहे, अत्यंत गरजेचं आहे, कारण आयुर्वेदामध्ये अंजिराला खूप मोठं महत्त्व आहे. तर आपल्याला पोट साफ करण्यासाठी आपल्याला किती ग्राम अंजिराची गरज आहे? तर 3 ते 4 अंजिराची आपल्याला गरज आहे. त्यानंतर साधारणतः एक 20 काळे मनुकेची आपल्याला गरज आहे आणि सैंधव मीठ प्रामुख्यानं आपल्याला गरज आहे. तर मित्रांनो, हे आपण संध्याकाळी जर आपण काय केलं की थोडंसं कोमट पाणी केलं, कोमट पाण्यामध्ये हे सुकलेले अंजीर टाकले आपण, त्यानंतर त्याच्यामध्ये सैंधव मीठ थोडंसं टाकलं आणि जे मनुके जे आहेत ते मनुके जर टाकले आणि रात्रभर आपण तिन्हीचं मिश्रण एकत्र केलं आणि सकाळ आपण उठल्याबरोबर जर आपण ते सेवन केलं तर निश्चित आपल्या शरीरामध्ये याचा खूप मोठा परिणाम होतो. जे आपल्या शरीरात वाढलेली चरबी आहे ती चरबी आपली कमी होते, पोटाचे जे विकार जे आहेत सगळे विकार नष्ट होतात आणि बद्धकोष्ठासारखे आजार याला आपण काय करू, हकलून लावू शकतो. तर अशा रीतीने मित्रांनो हे आपल्याला सुद्धा करता येतं. त्याचबरोबर अजून आपल्याला काय करता येऊ शकतं तर रोज संध्याकाळी आवळा पावडर जे असते किंवा सकाळ संध्याकाळ जरी घेतलं तरी काय अडचण नाही. आवळा पावडर याचा कुठलाही साईड इफेक्ट आपल्या शरीरावरती होत नाहीये. जर ही आवळा पावडर जी आहे साधारणतः 1 चमचा सकाळ आणि 1 चमचा संध्याकाळ जर आपण कोमट पाण्यातून आवळा पावडर जर घेतली आपण आणि जर पिलो आपण तर त्याचा सुद्धा शरीरावरती चांगला इफेक्ट होतो. जे शरीरातल्या कमतरता ते कमतरता पूर्णपणे दूर होऊ शकतात. तर अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला पोटाचे विकार आपल्याला टाळता येऊ शकतात. त्यानंतर पुढचा उपाय आपल्याला काय करता येईल तर त्रिफळा चूर्ण आपल्याला मार्केटमध्ये विकत मिळतं. जरी नाही मिळालं आपल्याला तरी आपण आयुर्वेदिक मेडिकलमधून आवळा पावडर आणू शकतो, हिरडा पावडर आणू शकतो आणि भेडा पावडर आणू शकतो. आवळा, हिरडा आणि भेडा हे तिन्ही घटक एकत्र तयार करून जे चूर्ण तयार होतंय त्याला त्रिफळा चूर्ण असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, हे त्रिफळा चूर्ण अत्यंत उपयुक्त आपल्या शरीरासाठी आहे. आणि हे जर आपण रात्री अगदी महिन्यातून 3 ते 4 वेळा, कारण हे औषध आहे मित्रांनो, आवळा, हिरडा आणि भेडा हे औषध आहे, हे नेहमी खायचं नसतं कधीच. तर औषध हे प्रमाणातच आपण घेतलं पाहिजे. साधारणतः महिन्यातून आपण 3 ते 4 वेळा जर आपण घेतलं तर आपल्या शरीराला त्याचा पोटावरती चांगला परिणाम होईल. जे आपलं पोट साफ होत नाही ते अगदी चांगलं होईल. आणि जर आपण नेहमी जर घेत राहिलो तर ह्याची सवय लागेल मित्रांनो आपल्याला, आणि आपण या औषधाच्या आहारी जाईल आपण. म्हणून आपण हे जे चूर्ण आहे ते नियमित न घेता महिन्यातून साधारण 3 ते 4 वेळा फक्त घ्यायचं आहे आणि इतर वेळेस काही करायचं नाही. आपलं पूर्णपणे पोट साफ राहील, कोणत्याही अडचण आपल्या पोटामध्ये राहणार नाही आहे. त्यानंतर मित्रांनो अजून एक महत्त्वाचा उपयोग आपण सांगणार आहे की पोट साफ करण्यासाठी आपल्याला अजून काय आवश्यक आहे. तर आपल्याच घराशेजारी पिंपळाचं एखादं झाड असतं आणि मग पिंपळाचे जी झाड असतात त्याची जी पानं आहेत ती पिंपळाची पानं साधारणतः एक 2-3 पानं जर आपण आणले, ते पानं जास्त कोवळी नसावीत आणि जास्त त्याला काय म्हणतो आपण घट्ट झालेलीही नसावीत, म्हणजे परिपूर्ण झालेली नसावीत. मध्यम स्वरूपाची जर पिंपळाची पानं असतील, 3-4 पानं जर आपण आणलं आणि 3-4 पानाचा आपण जर काढा तयार केला आणि रोज आपण जर घेत गेलो, अगदी पिंपळाचा पानाचा काढा आपण रोज जर घेतला तरी काही फरक पडत नाही, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. जसं आवळा हिरडा बिरडाचा फरक पडतो, शरीरावरती परिणाम होतो, तसा पिंपळाच्या पानाचा कोणताही परिणाम आपल्या शरीरावरती होत नाही. जर या पिंपळाच्या पानाचा काढा जर आपण रोज संध्याकाळी झोपताना जर घेतला तर आपलं पोट हमेशा साफ राहतं. त्यानंतर मित्रांनो पुढचा अत्यंत महत्त्वाचा की जो आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या दारामध्ये आपण नेहमी असं झाड लावतो ते म्हणजे आंब्याचं झाड. जसं तुम्हाला मी आता सांगितलं, पिंपळाचं पान जास्त जुनं बी घेऊ नका आणि जास्त नवीन बी घेऊ नका. तर तसंच हे आंब्याचं पान सुद्धा मध्यम असणारं, मध्यम प्रकारचं असणारं पान साधारणतः एक 2 पान आपण आंब्याची नेहमी जर घेतली आपण आणि हे चावून चावून जर आपण त्याचा पूर्णपणे जर रस जर आपल्या शरीरामध्ये घेतला तर सर्व औषधात सर्वात जास्त गुणकारी जे औषध कुठलं असेल तर आंब्याचं पान आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये इम्युनिटी पॉवर बी चांगली तयार होते. रोग प्रतिकारशक्ती आंब्याच्या पानामध्ये खूप जास्त असते. जर आपण 1-2 पानं रोज जर खात गेलो तर कोणताही आजार आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. त्या आजाराला आपण सहज हुलकावून बाजूला काढू शकू. तर मित्रांनो हे आंब्याचं पान आपण नेहमी जर घेतलं तर याचा कुठलाही साईड इफेक्ट शरीरावरती आपल्या होत नाही आणि त्याच्यामुळे ते पोट साफ राहतं आणि कोणताही